माझे नाव नमन प्रकाश लाव तुलक, इयत्ता मी सातवी शिकत आहे. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि इथं जमलेल्या माझे छोट्या बालमित्रांनो, आज मी जे काही सांगणार आहे ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे, हे माझी नम्र विनंती. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. हे स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक महापुरुषांनी मोठा लढा दिला. अनेक देशभक्त शहीद झाले. त्यांच्या बलिदानामुळे आज आपलं जीवन सुंदर आहे. आपलं जीवन म्हणजे देशभक्तांच्या रक्ताची ढाल आहे. त्यांच्यामुळे आज तिरंगा फडकत आहे. त्यांच्यामुळे आज तिरंगा फडकत आहे. कोलगेट म्हणते, मीठ असो किंवा नसो, रक्तात देशभक्तीचं मीठ असलंच पाहिजे. संपूर्ण आयुष्य स्वातंत्र्यासाठी खर्च केले. स्वातंत्र्यासाठी रक्ताचा सडा सांडला. आपण मात्र रक्ताचा का आधार मानला? आज चीन, पाकिस्तान सारखे मी शक्ती सीमेवर आक्रमणाच्या तयारीत असता देशामध्ये दहशतवादी हल्ले होतात. देशातील शेतकऱ्यांना स्वतःच्या हक्कासाठी आंदोलन करावे लागते. अनेक गरिबांना एक वेळचे जेवण सुद्धा मिळत नाही. धर्माच्या नावावरून जातीय दंगले होतात. तेव्हाच बालक मातेच्या हृदयात शेकडो शेकडो तुकडे होतात. तेव्हाच बालक मातेच्या हृदयात शेकडो तुकडे होतात. एका इंची लेकरं एकमेकांच्या रक्तासाठी ताणलेले असतील, त्याची काय अवस्था होत असेल? जळणारी झोपडी आणि खळखळणारी रक्त हे भारतीयाचे आहे. आपण का विसरतो, हा खरंच प्रश्न आहे. मोठमोठ्या अधिकाऱ्यांना भ्रष्टाचाराखाली आरोपाखाली अटक होते, तेव्हा त्यांच्या हाती आपण देशाचे प्रशासन लावायची सोपवली तर भ्रष्टाचाराने बनवटेल भाऊ असं संख्य वेतनात होता. तुरुंगात असलेली अनेक गुन्हेगार निवडणूक जिंकतात. दरवर्षी मोठमोठे घोटाळे उघडकीस येतात. सामान्य माणसाच्या हक्काची दखल बिलकुल करणारी मंडळी ह्या देशाची मालिक कली आहे. सत्यमेव जयते ब्रीद वाक्यात आपल्या देशाची शान आहे. ना धर्माच्या नावावर जगायचं, ना धर्माच्या नावावर मरायचं. माणुसकी धर्म या देशाच्या पक्का आणि देशासाठी जगायचं. ए मेरे वतन के लोगो, जरा आंखों में भर लो पानी, जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी. जब घायल हुआ हिमालय, खतरे में पड़ी आजादी, जब तक थी सांस लड़े, जब तक थी सांस लड़े, वो फिर अपनी लाश बिछा दी, संगीन बदल कलमाता, सो गई अमर बलिदानी, जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी, जरा याद करो कुर्बानी. भारत माता की! वंदे, वंदे मातरम. एवढे बोलून माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.
अंगाला शहारे आणणारे असं हे नमनचं भाषण जे विद्यार्थी नेहमी ऐकतात, आज सर्वांनी ऐकलं की अतिशय उत्स्फूर्तपणे जे ज्याला भाषण म्हणतो आपण, तळमळीनं देणं, ते गुण त्या नमनमध्ये दिसते आहेत आणि तो अतिशय सुंदर असं भाषण देण्याचा नेहमीच प्रयत्न करतो. कृतिका. आरुषी चुनारकर, अतिशय सुंदर असे नारे तिने या ठिकाणी दिलेले होते. हा, आराध्या राऊत, आराध्या राऊत, अतिशय उत्कृष्ट असं संचलन.
भारत माता की! भारत माता की! स्वातंत्र्य दिन, स्वातंत्र्य दिन! राष्ट्रपिता महात्मा गांधी की! राष्ट्रपिता महात्मा गांधी की! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.